श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय पंधरावा. स्वामी महाराज ब्रह्मावर्ती येऊन पोहोचले. गंगा किनाऱ्यावर वसलेले अत्यंत पवित्र असे हे स्थान. येथेच वाल्मिकी ऋषींचा आश्रम होता. येथे ब्रह्मेश्वराचे मंदिर, गंगा सरस्वतीचे मंदिर आहे. अशा अत्यंत पवित्र अशा गंगा किनारी महाराज आले व अंताजी पंतांच्या घाटावरील एका पुरातन झोपडीमध्ये त्यांनी आपले वास्तव्य केले. येथील त्यांचा दिनक्रम अत्यंत वेगळा होता. प्रातःकाळी ते गंगा स्नान आन्हिक उरकून झोपडीत येत व झोपडीचे दार बंद करीत ते दुपारी झोपडी बाहेर पडत. मग गंगेच्या मध्ये मध्यान्ह स्नान करून तीन घरीची भिक्षा ग्रहण करून पुन्हा दार बंद करून बसत ते संध्याकाळपर्यंत. याप्रमाणे त्यांची आठ महिने साधना चाललेली होती. दिवस दिवस झोपडीचे दार बंद असे. कुणाशीही संपर्क ठेवत नसत, कुणाशीही बोलत नसत. खाली मान घालून शांत वृत्ती ठेवून माधुकरी मागत. हा आठ महिन्यांचा एकांतवास म्हणजे जणू अज्ञातवासातच ते राहिले. त्यामुळे लोकांपासून त्यांचे अस्तित्व लपून राहिले. शके अठराशे चौदा आषाढ पौर्णिमेपासून दुसऱ्या चातुर्मासाचा कालखंड सुरू झाला. ब्रह्मावर्ताच्या राममंदिरात अखंड पुराण चालू झाले. जणू हा काळ प्रगट होण्यास योग्य असावा. तसे आता स्वामी रोज पुराण श्रवणास राममंदिरात जाऊ लागले व एका ठरलेल्या निश्चित खांबापाशी टेकून शांतपणे कुणाशीही न बोलता ते पुराण ऐकत असत. तिसऱ्या दिवशी ते पुराणिकास म्हणाले, आपली वाणी अस्खलित आहे. पुराण ऐकून मला आनंद झाला आहे. आपली परवानगी असेल तर आपले पुराण संपल्यावर मी एखादा श्लोक सांगू इच्छितो. स्वामींची नम्र वृत्ती पाहून पुराणिक भारावून गेले व अवश्य आपण बोलावे असे सांगितले. दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळे ऐकायला मिळेल म्हणून भरपूर लोक जमले. पुराणिकांनीही पुराण वेळेवर संपवले व गुरुरायांना पुढे बोलवले. स्वामींनी पुढे येऊन सुहास्य मुद्रेने गीतेतील श्लोकावर स्मृती पुराण शास्त्राचा हवाला देऊन भक्ती उपासनेचे महत्त्व आपल्या निरूपणातून पटवून दिले. यापूर्वी असे पुराण कधीच न ऐकल्याने ऐकताना लोक देहभान विसरले. त्यांनी शब्दन शब्द कानात प्राण आणून साठवून ठेवला. सर्व लोकांप्रमाणेच पुराणिकाचीही अवस्था झाली व त्याने स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवून यापुढे चातुर्मास संपेपर्यंत पुराण सांगण्याचा मान आपलाच आहे, यापुढे व्यासपीठावर आपणच पुराण सांगावे अशी विनंती केली.
गेले आठ महिने स्वामी जे एकांतात होते ते झोपडीचे दार आता सर्वांसाठी खुले झाले. अशीच एक गर्वहरण कथा आहे आपटेबुवा यांची. आपटेबुवा हे प्रसिद्ध कीर्तनकार होते. त्यांच्या जिभेवर जणू सरस्वती नाचत असे. अत्यंत विद्वान होते. चातुर्मासात त्यांची कीर्तने ऐकण्यासाठी लोक प्रचंड संख्येने गर्दी करीत व त्यांची स्तुती करत. या स्तुतीने ते गर्विष्ठ झाले होते. अत्यंत अहंकारी व सदैव दुसऱ्यास तुच्छ लेखण्याची त्यांची वृत्ती होती. सर्वांदेखत ते कुणाचाही पाणउतारा करत, त्यातच त्यांना आनंद मिळत असे. त्यांचे कीर्तन ऐकण्यास स्वामी महाराज आले होते व एका खांबाशी बसून ते कीर्तन ऐकत होते व जमलेल्या जनसमुदायावरून नजर फिरवीत होते. कीर्तन संपल्यावर आपटेबुवा सर्वांना उद्देशून म्हणाले, उद्या येथे येऊन कोण कीर्तन करणार बोलावे? दूरवरून एक आवाज आला की उद्या कीर्तन मी करणार. एका आठ वर्षाच्या बालकाने हे धैर्य दाखवले होते. सर्व लोक अवाक झाले. आपटेबुवांना तर हा विनोदच वाटला. जशी सभा मंडपातील गर्दी कमी होऊ लागली तशी स्वामींनी त्या बालकास खुणावले. त्या बालकाची आई त्याला घेऊन स्वामींपाशी आली व स्वामींच्या चरणावर त्या बालकास घातले. स्वामींनी त्या बालकास विचारले, तुला काय काय पाठ येतात? तो बालक म्हणाला, मला मना सज्जनासारखे काही श्लोक व वडिलांनी स्तोत्र शिकवली आहेत ती येतात. स्वामी महाराज बालकाच्या आईस म्हणाले, हा खूप हुशार आहे. उद्या याला गंगा स्नान घालून कीर्तनकाराचा वेश घालून मंदिरात आणा. दुसऱ्या दिवशी मंदिरात भाविकांची गर्दी जमायला लागली. बुवा खांबापाशी टेकून बसले होते व गर्दीचे अवलोकन करत होते. तो बालक कीर्तनकाराच्या वेशात स्वामींच्या जवळ येऊन उभा राहिला आणि त्याने विनम्रपणे स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार केला. आपटेबुवा व जमलेल्या लोकांची दृष्टी या बालकीर्तनकारावर खिळून राहिली. धोतर नेसलेला, उपरणे पांघरलेला आणि भाळी चंदनाचा टिळा लावलेला तो बालक निरागस दिसत होता. त्याने स्वामींना चरणीवंदन करून क्षणात तो त्यांच्या मांडीवर बसला व त्याने गुरुरायांच्या हृदयावर मस्तक टेकवले. स्वामी महाराजांनीही त्याला प्रेमाने जवळ ओढून हृदयाशी कवटाळले आणि कौतुकाने विचारले, खरोखर करणार का आज कीर्तन आपण? बालकानेही हसून सांगितले, होय करणार कीर्तन. मना सज्जना या श्लोकावर मी सर्वांपुढे उभा राहून बोलणार आहे. महाराजांनी उजव्या हाताने त्याच्या मुखात अंगारा घातला. अंगारा पोटातही गेला. गुरुकृपेने हे निमिषात घडले. आपटेबुवा तयारी करून आलेले होते व कोण करणार कीर्तन असे पुन्हा पुन्हा गर्वाने विचारत होते. बालकीर्तनकार व्यासपीठावर आला व त्याने मना सज्जना भक्तिपंथेची जावे तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे यावर कीर्तन करण्यास सुरुवात केली.
कीर्तनामध्ये त्याने अहंकाराला सोडून सर्वांवरती प्रेम करावे, मुखी रामनाम घ्यावे, कुणामध्येही वैगुण्य शोधू नये, अहंभाव ठेवून विद्वत्तेचा गर्व करून कुणासही हीन मानू नये. ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर आहे. आकाशातील ग्रहगोल त्याच्याच इच्छेने फिरतात. त्याच्या इच्छेविना गवताचे पातेही हलत नाही. त्याच्याच कृपेने विद्वत्ता प्राप्त होते. बोलविता धनी तोच आहे, असे भक्तिमार्गाचे मोठेपण सांगितले. अत्यंत अस्खलित वाणी, कुठेही श्वासाचीही उसंत न घेता साडेतीन तास या बालकीर्तनकाराने कीर्तन केले. आपटेबुवांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. मुळात ते विद्वान होते, परंतु अहंकारापायी त्यांचा ऱ्हास होत चालला होता. तो मनोमन काय समजायचे ते समजला व कीर्तन संपताच त्यांनी स्वामींचे चरण धरले व म्हणाला, आज तुम्ही मला सावरलेत, माझा उद्धार केलात, जीवनाचा खरा अर्थ सांगून मला कृतार्थ केलेत. माझी विद्वत्ता वाया जाऊ न देता जनकल्याणार्थ लावावी, असे म्हणून नतमस्तक झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.